आपण स्पेशल रेसिपी आहे ती म्हणजे तिखट आणि मसालेदार पुरी. बघताय माझी तयारी झालेली आहे. हे मी कणिक घेतलेली आहे एक कप, एक बॉ वाटी भरून. त्यानंतर एक वाटी ज्वारीचं पीठ आहे आणि अर्धा वाटी बेसन आहे, बेसन पीठ आहे, कोथिंबीर आहे, तीळ आहेत एक मोठा चमचा, ओवा जिरा पूड आहे आणि लसूण आहे. त्यासोबत तिखट आहे, हळद आहे, धनिया पावडर आहे. तर चला सुरू करूया आजची रेसिपी, तिखट मसालेदार पुरी. सगळ्यात आधी आपण हे तिन्ही पीठ एकत्र करू. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट करून टाकूया. फ्रेंड्स बघताय मी एक मोठं भांडं घेतलेलं आहे. आता ह्याच्यात आपण हे तिन्ही पीठ एकत्र करून घेऊया. ही कणिक, त्याच्यानंतर ज्वारीचं पीठ आणि बेसन पीठ, तीळ, ओवा जिरा. बघा सगळे पीठ मी एकत्र केलेत. लसूण, कोथिंबीर, तिखट, हळद आणि आता चवीपुरतं मीठ, आणि हे सगळं आपल्याला व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे. याला छान आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे हळूहळू. त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घट्ट गोळा आपल्याला बनवायचा आहे. बघत राहा Aku's Kitchen. बघा आपली पीठ आता चांगलं मळून झालेलं आहे, घट्ट चांगलं. आता ह्याला आपण दहा मिनटं सेट होण्यासाठी ठेवून देऊया. आता फ्रेंड्स मी त्या पिठाचे बारीक बारीक असे लाटी करून घेतलेले आहेत आणि आता इथं मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, तेलही घेतलेलं आहे, पोळपाटही आहे. आता आपण याच्या बारीक बारीक पुऱ्या लाटून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. मी एक लाटी घेतलेली आहे, आता हिला मी लाटणार आहे. बघत राहा Aku's Kitchen. बघताय फ्रेंड्स मी एक पुरी लाटून घेतलेली आहे. आता आपलं तेल गरम झालेलं आहे, मी आता तेलात सोडून घेतो. बघा मस्त तळली जाते पुरी. बघत राहा Aku's Kitchen. Friends बघताय एकदम गरमागरम पुरी तयार आहे. या मस्तपैकी ताव मारूया. एकदा नक्की करून बघा, सगळ्यांना आवडेल. घरातल्या दह्यासोबत, चटणीसोबत, नाहीतर मग लोणच्यासोबत आपण याला खाऊ शकता. कारण की आता आषाढ महिना आहे, नैवेद्य दाखवावं लागेल. आता पुढची रेसिपी मी गोड पुरीची करणार आहे, पण ही पुरी नक्की करून बघा, नाहीतर सरळ माझ्या घरी या, आपण मिळून आस्वाद घेऊया. मनपूर्वक धन्यवाद आणि खूप खूप आभार. बघत राहा Aku's Kitchen.